पातळ पोह्यांचा चिवडा करायला अतिशय सोपा, पण सर्वात मोठी समस्या कुठे येते ती म्हणजे चिवडा करताना पोहे आकसले जातात. म्हणूनच आज मी तुम्हाला पोहे अजिबात आकसू नये म्हणून एक खास ट्रिक सांगणार आहे. त्यामुळे हे पोहे अजिबात आकसले जात नाही, शिवाय संपेपर्यंत कुरकुरीत असा चिवडा राहतो. हा चिवडा बघू शकता, अजिबात माझ्या हाताला तेल लागत नाही, इतका अजिबात तेलकट न होणारा आणि संपेपर्यंत कुरकुरीत चिवडा राहण्यासाठी काय करायचं याच्या सगळ्या टिप्ससुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. विशेष म्हणजे हा चिवडा बनवण्यासाठी आपण पाच ते सहा चमचे तेलाचा फक्त वापर केला आहे, तरी देखील इतका मस्त कुरकुरीत डाएट चिवडा म्हणू शकता. कारण कधी कधी काय होतं, चिवडा म्हटलं की डोळ्यासमोर तेलकट तो दिसतो, पण आज अजिबात तेलकट न होणारा आणि तितकाच कुरकुरीत राहणारा चिवडा आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. पातळ पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला पातळ पोहे लागणार आहेत. तर इथे मी अर्धा किलो प्रमाणात पातळ पोहे घेतले आहेत. पोह्यांचा आकार बघू शकता, फार अगदी मोठे पातळ पोहे मला मिळाले नाही, जे पोहे मिळाले ते मी वापरले आहेत. आता काय करायचं, एक असं परात घ्यायचं आणि त्यामध्ये चाळणी घालायची. त्यामध्ये हे थोडे थोडे पोहे घालायचे आणि आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. पोह्यांचा चिवडा बनवताना पोहे चाळून घेणं गरजेचं आहे. पोह्यांमध्ये भरपूर भुगा असतो, बारीक पोहे असतात, पोह्यांचे कण किंवा धूळसुद्धा असते, ती निघून येण्यासाठी असे चाळून घेणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला अख्खे अख्खे पोहे मिळतात, अजिबात तुटलेले किंवा पोह्यांचा भुगा चिवड्यामध्ये उतरत नाही. त्यामुळे थोडे थोडे पोहे असे चाळून घ्यायचे. इथे बघू शकता किती एवढूशा पोह्यांमधून किती भुगा निघालेला आहे. अशाच पद्धतीने थोडे थोडे संपूर्ण पोहे मी अर्धा किलो चाळून घेणार आहे. अर्धा किलो पोह्यांमधून तुम्ही इथे बघू शकता भरपूर असा भुगा निघालेला आहे. इथे मी संपूर्ण अर्धा किलो पातळ पोहे चाळून घेतले आहेत. आता पोहे आकसू नये म्हणून खास ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे. तर अर्धा किलो पोह्यांमध्ये साधारण अर्धा चमचा भरून आपल्याला इथे मीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि संपूर्ण पोह्यांना असा हलक्या हाताने तो लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मीठ जेव्हा पोह्यांना आपण लावतो तेव्हा पोहे भाजताना आकसत नाही. आणि आणखी एक ट्रिक म्हणजे इथे बघू शकता, हाताने मी थोडंसं नेहमीच्या वापरातलं तेल चोळून घेतलं आहे. आता हे तेल आपल्याला ह्या पोह्यांना लावायचं आहे. फार तेल लावायचं नाही, फक्त हाताला तेल चोळून घ्यायचं आणि पोह्यांना अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. जोपर्यंत हाताचा तेलकटपणा संपूर्ण पोह्यांना लागत नाही, हात आपले कोरडे होत नाहीत, तोपर्यंत आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. फार जोरात सुद्धा चोळायचं नाही पोह्यांना, अगदी हलक्या हाताने हे असं मिसळून घ्यायचं आहे. आता पोहे का आकसतात, तर पोहे जेव्हा फुलवले जातात तेव्हा त्यामध्ये छोटे छोटे छिद्र तयार होतात आणि हे असे पोहे आपण जेव्हा गरम करायला जातो तेव्हा ते आकसले जातात. त्यामुळेच आपण मीठ आणि तेल जेव्हा ह्या पोह्यांना लावतो तेव्हा ते छिद्र बुजले जातात, त्यामधून जास्त उष्णता आरपार जात नाही आणि तेलामुळे पोहे कुरकुरीत व्हायला देखील मदत होते न आकसता. सुरुवातीला हाताला असे भरपूर पोहे तेल असल्यामुळे चिकटले जातात, पण जसजसं तुम्ही असे मिसळत जाल आणि पोह्यांना तेल लावत जाल तस तसे हात तुमचे कोरडे व्हायला सुरुवात होते. अशा पद्धतीने बघू शकता काही मिनिटातच माझे हात असे कोरडे झाले आहेत, म्हणजे व्यवस्थित हे तेल पोह्यांना लागलं गेलं आहे. इथे संपूर्ण पोह्यांना असं मी तेल चोळून घेतलं आहे. आता हे पोहे आपण भाजून घेऊयात. सर्वात आधी गॅसवर जाड बुडाची कढई किंवा एखादं पातेलं घ्यायचं. अजिबात पातळ बूड असलेलं पातेलं घ्यायचं नाही, नाहीतर पोहे लगेचच करपले जातात. आता सुरुवातीलाच मी इथे गॅस लावलेला नाही. सुरुवातीलाच गॅस लावला तर पोहे घातल्या घातल्या ते आकसले जातील उष्णतेमुळे. म्हणून काय करायचं, संपूर्ण पोहे आपल्याला या कढईमध्ये घालायचे आहेत. कढई मी मोठी घेतली आहे आणि अर्धा किलो पोहे भाजणार आहे. तुमच्याकडे एवढं मोठं पातेलं नसेल तर थोडे थोडे पोहे भाजून घेऊ शकता. संपूर्ण पोहे कढईमध्ये घातल्यानंतरच आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅसची आच मंद ठेवायची आणि एखादा असा झारा किंवा उलथनं घ्यायचं आणि आपल्याला पोहे असे भाजून घ्यायचे आहे. झारा आणि हाताच्या मदतीने आपल्याला पोहे असे वर खाली करून घ्यायचे आहेत. फक्त झाऱ्याने तुम्ही असे करत राहिलात तर ते तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे मंद आच गॅसची ठेवायची आणि हळूहळू पोह्यांना उष्णता लागायला सुरुवात होईल. पोहे तुम्ही उन्हामध्ये ठेवलेत तरी देखील चालेल, पण काही ठिकाणी पाऊस पडतोय, आमच्याकडे देखील पाऊस पडतोय, त्यामुळे मला उन्हामध्ये ठेवायला जमले नाही, त्यामुळे मी डायरेक्ट हे पोहे भाजून घेणार आहे. तुमच्याकडे कडकडीत ऊन पडत असेल तर उन्हामध्ये पोहे तुम्ही चांगले वाळवून घेऊ शकता आणि त्यानंतर चिवडा बनवून घेऊ शकता, म्हणजे आणखीनच पोहे भाजायला कमी वेळ लागतो. उन्हामध्ये घातल्यामुळे बहुतेक त्यातली आर्द्रता कमी होते आणि पोहे छान कुरकुरीत आधीच झालेले असतात, त्यामुळे फार वेळ लागत नाही. आता असे थोडे थोडे आपण पोहे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हळूहळू पोह्यांची उष्णता आपल्या हातांना जाणवू लागते, पण फार अगदी चटका बसत नाही एवढे पोहे गरम होत नाहीत, तोपर्यंत ते व्यवस्थित कुरकुरीत तयार होतात. काही मिनिटातच बघू शकता हलके हलके पोहे गरम व्हायला सुरुवात झाली आहे आणि इथे संपूर्ण पोहे भाजून झाले आहेत, तरीसुद्धा अजिबात पोहे आपले आकसले गेले नाहीत. मी तुम्हाला जवळून सुद्धा इथे दाखवते, बघू शकता कसे अखंड पोहे राहिले आहेत, अजिबात त्याचा चुरा झाला नाही किंवा भुगा झाला नाही. हे पोहे असे हाताने थोडेसे चुरून बघायचे, असे सहज चुरले जात आहेत म्हणजे पोहे आपले व्यवस्थित भाजले गेले आहेत असं समजायचं. आता हे पोहे लगेचच आपल्याला एखाद्या कापडावर किंवा वर्तमानपत्रावर काढून पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत. आता आपण चिवड्यामध्ये घालण्यासाठी मसाला कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी तीन टीस्पून एवढी आपल्याला साखर घालायची आहे, म्हणजे तीन छोटे चमचे. त्यानंतर ह्यामध्ये एक छोटा चमचा भरून मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण अर्धा चमचा भरून पोह्यांमध्ये मीठ घातलेलं, त्यामुळे इथे फक्त एक छोटा चमचा भरून मीठ घालायचं आहे आणि अर्धा छोटा चमचा भरून आपल्याला आमचूर पावडर घालायचा आहे. यामुळे चटपटीत पोह्यांना चव येते.
आता हे असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर शेवटी आपल्याला पोह्यांवर हा मसाला घालायचा आहे. अशी पिठी साखर आणि मीठ एकत्र करून घातल्यामुळे पोह्यांना व्यवस्थित लागला जातो, चिवड्याला मस्त अशी चव येते. आता चिवड्यासाठी लागणारे सर्व साहित्य आपण तळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये मेजरमेंट कपाचा अर्धा कपाचा वापर करून इथे तेल घ्यायचं आहे. हे तेल म्हणजे पाच ते सहा मोठे चमचे एवढं तेल आहे. आता तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि ह्यामध्ये एक मोठी वाटी भरून इथे मी शेंगदाणे घातले आहेत आणि वजनामध्ये म्हणाल तर दीडशे ग्रॅम एवढे शेंगदाणे इथे मी वापरले आहेत. तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी अधिक करू शकता. आता गॅसची आच मंद ठेवायची आणि शेंगदाणे चांगले खमंग होईपर्यंत आणि शेंगदाणे फुटेपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. काही मिनिटातच तुम्ही बघू शकता शेंगदाणे कसे फुटायला सुरुवात झाली आहे. असे सालं सुटायला सुरुवात झाली आणि हलकासा रंग बदलला गेला की हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला लगेचच काढून घ्यायचे आहेत. आता त्याच वाटीने इथे मी एक वाटी भरून डाळ्या घेतल्या आहेत, म्हणजे भाजकी चणा डाळ. आता ही चणा डाळ आधीच भाजलेली असते, त्यामुळे तळायला फार वेळ लागत नाही. एखाद मिनिटात हलकासा रंग बदलला गेला की लगेचच काढून घ्यायची आहे. फार जास्त तळली गेली तर ही कडकडीत होऊ शकते, कडक लागू शकते, त्यामुळे फार तळायची नाही. आणि वजनामध्ये म्हणाल तर ही मी शंभर ग्रॅम एवढी घेतली आहे. सर्व साहित्य आणि वाटीचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. एखाद मिनिटानंतर अशी छान चणा डाळ तळली गेली की तीसुद्धा आपल्याला एखाद्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि पूर्णपणे तेल निथळवून काढून घ्यायची. सगळे पदार्थ आपल्याला संपूर्ण तेल निथळवून काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी काही काजू, बदाम आणि बेदाणे घेतले आहेत, ते सुद्धा थोडेसेच झाऱ्यावरच घेऊन तेलामध्ये बुडवून तळून घेणार आहे. हे तळण्यासाठी फार वेळ लागत नाही, त्यामुळे झाऱ्यावरच असे घालायचे आणि व्यवस्थित बेदाणे फुलेपर्यंत तळून घ्यायचे. हे घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की घाला. आता इथे मी अर्धी वाटी भरून मिरचीचे बारीक तुकडे करून घेतले आहेत आणि ते तेलामध्ये घालणार आहेत. मिरचीचे तुकडे तळताना आपल्याला ह्यामध्ये किंचित मीठ घालायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण मिरची चिवड्यासोबत खातो तेव्हा त्याचा चरका लागत नाही किंवा फार ती तिखट लागत नाही. मिरची मात्र आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. यामधला संपूर्ण ओलावा जाईपर्यंत आणि अगदी मिरचीचा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायची आहे, कारण मिरचीमधला थोडा जरी ओलावा शिल्लक राहिला तर आपला चिवडा मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे जे ओले पदार्थ आहेत ते आपल्याला चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता काही मिनिटानंतर तेलाचे बुडबुडे पूर्ण कमी झाले आहेत. असा रंग मिरचीचा आला की मिरचीसुद्धा आपल्याला एखाद्या झाऱ्यावर काढून पूर्णपणे तेल निथळून काढून घ्यायचे. आता ह्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी भरून मी इथे पातळ खोबऱ्याचे काप करून घेतले आहेत, ते सुद्धा मंद आचेवर चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
खोबरं तळण्यासाठी फार वेळ लागत नाही. मोठ्या आचेवर किंवा मध्यम आचेवर अजिबात तळू नका, नाहीतर वरून तुम्हाला सोनेरी रंग दिसेल पण आतून ते नरम राहतील. त्यामुळे मंद आचेवरच कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. असा रंग आला, खोबरं चांगलं कुरकुरीत झालं की आपल्याला हे सुद्धा लगेचच झाऱ्यावर काढून पूर्णपणे तेल निथळून काढून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी त्याच तेलामध्ये अगदी काठोकाठ वाटी भरून मी इथे कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्तासुद्धा स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला चिवड्यामध्ये वापरायचा आहे. यामधला संपूर्ण पाण्याचा अंश आपल्याला काढून टाकायचा आहे. हळूहळू बघू शकता जसजसं यामधला पाण्याचा अंश कमी होत जाईल तस तसं ते तडतडायचे थांबतील, अगदी रंगसुद्धा बदलला जाईल. काही सेकंदातच बघू शकता कढीपत्त्यामधले संपूर्ण तडतड थांबली आहे. असा कढीपत्ता कुरकुरीत झाल्यानंतर आपल्याला हा सुद्धा पूर्णपणे तेल निथळवून काढून घ्यायचा आहे. एखाद्या कढीपत्त्याचं पान असं तोडून बघायचं, लगेचच त्याचा चुरा होतोय म्हणजे व्यवस्थित कढीपत्ता तळला गेला आहे. चिवड्यामध्ये घालणारे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. अजिबात कुठेही ते नरम राहता कामा नये, नाहीतर चिवडा लगेचच नरम पडू शकतो. त्यामुळे ही एक काळजी नक्की घ्या. चिवडा तयार करण्यासाठीची पूर्वतयारी आपली इथे झाली आहे. पोहे भाजून घेतले आहेत, मसाला तयार आहे आणि संपूर्ण पदार्थ आपण चिवड्यामध्ये लागणारे तळून घेतले आहेत. आता लगेचच आपण चिवड्यासाठी लागणारी फोडणी तयार करूया. त्यासाठी उरलेलं तेल आहे हे फक्त दोन मोठे चमचे तेल असेल. आता हे तेल चांगलं गरम करून घ्यायचं, गॅस बंद करून घ्यायचा आणि त्यानंतरच ह्यामध्ये एक चमचा भरून मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली गेली की त्यानंतर एक चमचा भरून जिरे घालायचे आहेत. त्यानंतर एक चमचा भरून इथे मी थोडेसे धणे कुटून घेतले आहेत, थोडीशी बडीशेप ती सुद्धा कुटून घेतली आहे आणि एक चमचा एवढं सफेद तीळ घातले आहेत. थोडंसं तेलाचं तापमान कमी झालं की ह्यामध्ये अर्धा चमचा भरून हिंग घालायचा आहे आणि त्यानंतर एक चमचा भरून हळद घालायची आहे. गॅस बंद करूनच आपल्याला ही फोडणी तयार करायची आहे, त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता ही फोडणी व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे आणि आपण जे पोहे भाजून घेतलेले त्या पोह्यांवर ही गरम गरम फोडणी घालायची आहे. सुरुवातीला एखाद्या पळीने असे पोहे वर खाली करून घ्यायचे. फोडणी अत्यंत गरम असल्यामुळे थोडीशी कोमट झाली की हातानेच आपल्याला पोह्यांनाही एकजीव करून घ्यायचे आहे. जरी तुम्हाला आता इथे पोहे पांढरे दिसत असले तरी हळूहळू आपण जसे मिक्स करत जाऊ तस तसं पोह्यांना हळदीचा रंग यायला सुरुवात होईल. काही मिनिटातच तुम्ही बघू शकता संपूर्ण फोडणी या पोह्याला मी लावून घेतली आहे. आता तुम्ही रंग बघू शकता किती मस्त आला आहे. आता ह्यामध्ये आपण जे तळून घेतलेले सर्व जिन्नस आहेत ते घालायचे आहेत. हे सर्व पदार्थ घालण्याआधी सर्व पदार्थ व्यवस्थित तळले गेले आहेत ना, कुठले पदार्थ नरम तर राहिले नाहीत ना, हे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे.
आता हे तळलेले जिन्नससुद्धा या पोह्यांबरोबर असे हाताने वर खाली करून घ्यायचे आणि एकजीव करून घ्यायचे. तळलेले सर्व पदार्थ पोह्यांमध्ये एकजीव करून झाले की त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला ह्यामध्ये जी साखर, आमचूर पावडर आणि मीठ आपण एकत्र करून घेतलेलं ते ह्यामध्ये घालायचं आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी आपण जेव्हा असं घालतो तेव्हा ते व्यवस्थित पोह्यांना लागलं जातं. सुरुवातीलाच आपण घातलं असतं आणि त्यानंतर तळलेले पदार्थ घातले असते तर त्यालाच हे सर्व मसाला चिकटून बसला असता. त्यामुळे सर्वात शेवटी आपल्याला हे घालायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपला पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा तयार आहे. अजिबात न आकसता आपला पातळ पोह्यांचा चिवडा तयार आहे. हा चिवडा आता फार गरम आहे, त्यामुळे सर्व पदार्थ आपल्याला ओट्यावरच असं भांडं ठेवून वरून एखादं वर्तमानपत्र ठेवायचं म्हणजे काही धूळ उडायला नको आणि रूम टेम्परेचरवर आपल्याला हा गार करून घ्यायचा आणि एकदा गार झाला की एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं म्हणजे संपेपर्यंत कुरकुरीत तसाच राहतो. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने आणि ही ट्रिक वापरून यावर्षीच्या फराळाला असा चिवडा करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. बघू शकता पोह्यांचा अजिबात चुरा झालेला नाही, सर्व पदार्थ व्यवस्थित भाजले गेलेले आहे. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल की ते कुरकुरीत चिवडा तयार झाला आहे. हा चिवडा तुम्हाला मी थोडासा चुरून सुद्धा दाखवते. अजिबात हाताला कुठेही तेल शिल्लक राहिलेलं नाही. बघू शकता हात सुद्धा तेलकट झालेला नाही. इतका मस्त हा चिवडा करून तयार होतो. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन फराळाच्या रेसिपीसह. धन्यवाद.